Nehru नसते तर Kashmir भारताचा भाग असता का? काश्मीरचा उल्लेख होताच आरोपांची फैरी सुरू होते आणि खास करून जवाहरलाल नेहरू यांच्यावर. काश्मीरबाबत अनेक प्रश्न आणि आरोप आहेत, पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा असायला हवा की जेव्हा हिंदू बहुसंख्य भाग भारतातच राहील आणि मुस्लिम बहुसंख्य भाग पाकिस्तानात जातील, या आधारावर भारत आणि पाकिस्तानाची फाळणी झाली, तर मुस्लिम बहुसंख्य असलेला काश्मीर भारताचा भाग झालाच कसा? या कामगिरीचे सर्वात मोठे श्रेय जवाहरलाल नेहरूंना जाते. आपण इतिहास समजून घेऊया. स्वातंत्र्यानंतर भारताच्या मुख्य भूमीवर 565 स्वतंत्र राष्ट्रही तयार झाली होती. ही भारतातील 40% भूमी होती, ज्यात भारतातील 23% लोकसंख्या राहत होती. पटेल आणि नेहरू दोघेही या संस्थानांना आपल्या आधिपत्याखाली आणण्याचा प्रयत्न करत होते. कोणतेही राज्य बळजबरीने काबीज करण्याचा प्रश्नच नव्हता. फाळणीची भूमिका ब्रिटिश राजवटीतच ठरलेली होती. 565 संस्थानांना भारत किंवा पाकिस्तानमध्ये सामील होण्याचा किंवा स्वतंत्र राहण्याचा अधिकार देण्यात आला होता. पण नव्या लोकशाही भारताने संस्थानातील जनतेच्या निर्णयांना महत्त्व दिले, न की राजांच्या निर्णयांना. जुनागड, हैदराबादच्या राजांची पाकिस्तानात सामील होण्याची इच्छा भारताने जनतेच्या निर्णयांना महत्त्व या मुद्द्यावरून नाकारली होती. काश्मीरचा वेगळा इतिहास आहे, वेगळी संस्कृती आहे. या भूमीचे भौगोलिक आणि सामरिक राजकीय महत्त्व खूप मोठे आहे. काश्मीरची सीमा पाकिस्तान तसेच अफगाणिस्तान, माजी सोव्हिएत युनियन आणि चीनशी संलग्नित आहेत. त्यावेळी महाराजा हरिसिंग काश्मीरच्या स्वातंत्र्यावर ठाम होते. त्यांना स्वतंत्र डोगरिस्तान निर्माण करायचा होता. हेच नाही तर त्यावेळी अखिल जम्मू Kashmir हिंदू महासभा आणि अखिल जम्मू Kashmir मुस्लिम लीग हे देखील राजाने स्वतंत्र देश बनवण्याचे ठरवले होते. मुस्लिम बहुसंख्य असल्यामुळे Kashmir पाकिस्तानात सामील होईल असा विचार पाकिस्तान आणि जिना करत होते. अमेरिका आणि इंग्लंडची इच्छा होती की काश्मीरने स्वतंत्र राहावे किंवा पाकिस्तानात सामील व्हावे. अमेरिका आणि सोव्हिएत युनियनने यांच्यातील शीतयुद्धाचा हा प्रारंभिक टप्पा होता की जो 1990 पर्यंत चालला होता. काश्मीरच्या भौगोलिक स्थितीमुळे अशा जमिनीवर नियंत्रण ठेवणे या प्रमुख महासत्तांसाठी ही एक सामरिक गरज होती. त्यामुळे भारताच्या सुरक्षेला स्थायी धोका निर्माण होऊ शकला असता. एवढे सारे मुद्दे आणि खिचाताणी असताना बहुसंख्य मुस्लिम असलेला Kashmir भाग भारताचा हिस्सा होणे शक्य तरी होते का? तरीही Kashmir हा भारताचा अविभाज्य भाग कसा झाला? फक्त आणि फक्त जवाहरलाल नेहरूजींच्या दूरदृष्टी आणि परिश्रमामुळेच.
सरदार पटेल देशाचे गृहमंत्री असताना आपल्या नवनिर्मित देशाच्या अंतर्गत असलेल्या असंख्य समस्या सोडवण्यात ते व्यस्त होते. त्यामुळे पटेल Kashmir प्रश्नात अजिबात उत्सुक नव्हते. सरदार पटेल यांनी माउंट बॅटन यांच्याबरोबर झालेल्या चर्चेत एकदम स्पष्ट केले होते की काश्मीरच्या राजाने पाकिस्तानात सामील होण्याचा निर्णय घेतल्यास त्याबाबत भारताची कोणतीही हरकत नसेल. पण त्या गोंधळाच्या काळातही नेहरूजींची नजर भविष्यातील आंतरराष्ट्रीय परिस्थितीवर होती, तसे भारताच्या आंतरराष्ट्रीय स्थानावर होती आणि भारताच्या आंतरराष्ट्रीय भविष्यावर खेळलेली होती. त्यामुळे काश्मीरचे सामरिक महत्व म्हणजे स्ट्रॅटेजिक महत्व त्यांना समजलेले होते. पण काश्मीरच्या मुकुटाशिवाय भारत अपूर्ण राहील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला होता. नेहरूंसाठी काश्मीरचा भाग महत्वाचा होता. त्यामागे कारण फक्त काश्मीरचे भौगोलिक स्थान किंवा सौंदर्य हे नव्हते, तर सुफी म्हणजे इस्लाम धर्मीय, शैव म्हणजे शिवशंकर उपासक आणि बौद्ध धर्मीय यांच्या संस्कृतीमुळे Kashmir हा एक महत्वाचा भाग होता. संपूर्ण जगासाठी शतकानुशतके Kashmir हे असे एक उदाहरण होते की जेथे विविध धर्माचे लोक एकत्र राहतात. भारताच्या फाळणीनंतर संपूर्ण भारत हिंदू मुस्लिम दंगलीत गुरफटला असतानाही काश्मीरमध्ये जातीय हिंसाचार झाला नाही. भारताचा पाया पाकिस्तान सारख्या धर्माच्या आधारावर नाही, तर धर्मनिरपेक्षतेच्या आधारावर घातला गेला होता. त्यामुळेच त्यांनी हे सुनिश्चित केले की Kashmir सारख्या मुस्लिम बहुसंख्य राजाला तोच सन्मान आणि न्याय मिळावा जो दुसऱ्या राजाला मिळाला आहे. हा एक असा मास्टर स्ट्रोक होता ज्याने करोडो भारतीय मुसलमानांना त्यांच्या भारतातील भविष्याबद्दल विश्वास दिला गेला होता. अखंड भारताची कल्पना कोणी केली म्हणून राष्ट्र एकसंघ होत नाही. कल्पना करा, जर उद्या हिंदू बहुसंख्य नेपाळ आणि भूतान भारताशी जबरदस्तीने जोडले तर भविष्यात आपण खरोखरच एकसंघ राष्ट्र बनू शकू का? त्या देशातील लोक आपले हे वर्तन स्वीकारतील का? कदापि नाही. लोकांची मने जिंकल्याशिवाय केवळ जमिनी जोडून राष्ट्र बनत नाही. 1939 पासून अखिल भारतीय प्रजा परिषदेचे अध्यक्ष म्हणून Nehru संस्थानांमध्ये विभागलेल्या भारतीय जनतेला राष्ट्रीय चळवळींशी जोडण्याचे काम करत होते. यातून Nehru काश्मीरमध्ये सुरू असलेल्या जनआंदोलनाचे नेते शेख अब्दुल्ला यांच्याशी देखील जोडले गेले होते. नेहरूंच्या प्रभावाखाली शेख अब्दुल्ला यांनी धर्मनिरपेक्षता आणि राष्ट्रीय विचार स्वीकारले होते. जून 1939 मध्ये ऑल जम्मू अँड Kashmir मुस्लिम कॉन्फरन्सचे All Jammu and Kashmir National Conference असे नामकरण केले होते.
त्यानुसार Nehru काश्मीरी लोकांच्या जवळजवळ प्रत्येक चळवळीशी नेहमीच संबंधित राहिले आहेत. 1946 मध्ये जेव्हा शेख अब्दुल्ला यांनी महाराजांच्या अत्याचाराविरुद्ध Kashmir छोडो आंदोलन सुरू केले होते, तेव्हा त्यात सहभागी होण्यासाठी Nehru काश्मीरला पोहोचले. तेथे त्यांना अटक करण्यात आली होती. एवढेच नव्हे तर महाराजांच्या तुरुंगात कैद असलेल्या शेख अब्दुल्ला यांचा खटला लढण्यासाठी Nehru वकिलाच्या भूमिकेत काश्मीरला गेले होते. शेख अब्दुल्ला यांच्यावर असलेल्या प्रभावामुळे मुस्लिम लोकसंख्येचे नेते असूनही शेख अब्दुल्ला स्वतः पाकिस्तानला किंवा मुस्लिम लीगपेक्षा भारताला जास्त जवळचे समजत होते. नेहरूंनी काश्मीरचे नेतृत्व केवळ राजकीय दृष्ट्या भारताच्या बाजूने आणले नाही, तर प्रत्यक्षात काश्मीरवासियांना प्रेम आणि सन्मान देऊन काश्मीरवासियांची मते आणि मने भारताच्या बाजूने वळवली होती. 13 ऑगस्ट 1947 रोजी काश्मीरच्या राजाने भारत आणि पाकिस्तानला स्टँड स्टील कराराचा प्रस्ताव पाठवला होता. या प्रस्तावानुसार Kashmir भारत किंवा पाकिस्तानमध्ये सामील होऊ इच्छित नाही. यामध्ये दोन्ही देशांना एक वर्षासाठी यथास्थिती ठेवण्यास सांगण्यात आले होते. पाकिस्तानने हा प्रस्ताव स्वीकारला होता, पण नेहरूंनी हा प्रस्ताव फेटाळला. ऑक्टोबर 1947 मध्ये पाकिस्तानने कबालियाच्या आडून हल्ला केला. नेहरूंचे काश्मीरमधील लोकांशी असलेल्या नातेसंबंधामुळे या हल्ल्याच्या बाबत त्यांना महिनाभर अगोदरच बातमी मिळाली होती. गुप्तचर यंत्रणेकडून मिळालेल्या या वृत्तावर त्यांनी सरदार पटेलांना इशारा दिला होता की पाकिस्तानच्या बाजूने कोणतीही गडबडी होण्याआधी पटेलांनी काश्मीरच्या राजाला वेळ न दवडता भारताच्या बाजूने आणावे अशी नेहरूजींची इच्छा होती. पटेलांना लिहिलेल्या दोन पत्रात Nehru या मुद्द्यावर वारंवार जोर देऊन सांगताना दिसत होते. जेव्हा कबालियांचे आक्रमण झाले तेव्हा काश्मीरच्या राजाने सुरुवातीला स्वतःच्या सैन्याने तो लढला. राजाचे माजी लष्कर प्रमुख ब्रिटिश मेजर जनरल स्कॉट याआधीच गिलगिट बाल्टिस्तानचा भाग कोणताही लढा न देता पाकिस्तानच्या हवाली केला होता. अशा परिस्थितीत जेव्हा हल्लेखोर श्रीनगर पासून 25 मैल अंतरावर उभे होते तेव्हा राजाने भारताला मदतीचे आवाहन केले. नेहरूंनी कठोर भूमिका घेत स्पष्टपणे सांगितले, Kashmir भारताचा भाग झाला तरच आम्ही आमचे सैन्य पाठवू, अन्यथा नाही. नेहरूजींच्या दबावामुळे महाराजा हरिसिंग यांनी रातोरात Instrument of Accession of India म्हणजेच भारताच्या विलयपत्रावर सही केली. त्याच वेळी काश्मीरमधील लोकांचे लोकप्रिय नेते म्हणून शेख अब्दुल्ला यांनीही भारतात विलिनीकरण स्वीकारले आणि त्यांना काश्मीरचे लष्कर प्रमुख म्हणून बनवण्यात आले.
काश्मीरी लोकांवर कबायली हल्लेखोरांपासून भयानक अत्याचार केले गेले. विलिनीकरण होताच त्याच रात्री काश्मीरच्या राजाने संपूर्ण मालमत्तेसह जम्मूला पलायन केले. त्या काळात शेख अब्दुल्ला यांच्या नेतृत्वाखाली काश्मीरी जनतेने भारतीय सैन्य येईपर्यंत मोठ्या शौर्याने कबाली यांचा सामना केला. नेहरूंनी पाठवलेल्या भारतीय सैन्यांचे काश्मीरी जनतेने अभूतपूर्व स्वागत केले. जीव धोक्यात घालून त्यांनी भारतीय सैन्याला मदत केली. नंतर सरदार पटेल यांनी संविधान सभेच्या परवानगीने आर्टिकल 370 आणले, ज्यामुळे काश्मीरी लोकांच्या प्रतिष्ठेचे रक्षण केले जाईल आणि जे आतापर्यंत स्वतंत्र देश होते. जगा भारतच्या यूट्यूब चॅनलवरील दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही त्याबाबतची संपूर्ण कथा आणि सर्व तथ्य पाहू शकता. नेहरूंची दूरदृष्टी यावरून दिसून येते की त्यांनी हे देखील सुनिश्चित केले की पंजाबचे दोन प्रांत देखील भारताचा भाग बनले पाहिजेत, जेणेकरून भविष्यात काश्मीरवरील हल्ल्यांना तोंड देता येईल. जर संपूर्ण गुरुदासपूर जिल्हा पाकिस्तानात गेला असता तर ना रस्त्याने ना रेल्वेने काश्मीरचा उर्वरित भाग भारताशी जोडण्यासाठी संपर्कासाठी फक्त हवाई मार्गानेच शक्य झाले असते. अशा परिस्थितीत कबायलींच्या हल्ल्याच्या वेळी भारतीय सैन्याला काश्मीरमध्ये पोहोचवणे अशक्य होते. विशेष म्हणजे 17 ऑगस्ट 1947 पर्यंत, म्हणजेच रेडक्लिफ कराराची औपचारिक घोषणा होईपर्यंत गुरुदासपूर जिल्हा पाकिस्तानात जाईल असे मानले जात होते. मुस्लिम लीग आणि भौगोलिक जवळीक आणि मोठ्या मुस्लिम लोकसंख्येच्या तर्काच्या आधारावर गुरुदासपूर पाकिस्तानात जाईल. रेडक्लिफने आधी संपूर्ण गुरुदासपूर पाकिस्तानाला दिले होते, पण नेहरूने माउंट बॅटनच्या माध्यमातून पूर्ण दबाव आणून गुरुदासपूरची माजी तहसील शेवटच्या क्षणी भारताकडे जोडली. अशी असते चाणक्य नीती जी पंडित नेहरूजींनी त्या काळात वापरली. तेव्हा नेहरूंनी संपूर्ण काश्मीर ताब्यात का घेतले नाही असाही प्रश्न उपस्थित केला जातो. ऑक्टोबर 1947 मध्ये सुरू झालेले हे युद्ध डिसेंबर 1948 पर्यंत म्हणजे 1.5 वर्ष चालले होते. या युद्धात 1100 भारतीय जवान शहीद झाले. काश्मीरमधील प्रत्येक दुर्गम शहरातून शत्रूला हुसकावून लावण्याचे अत्यंत अवघड काम लष्कर करत होते. हिवाळ्यात त्यावेळचे काश्मीर उर्वरित भागापासून पूर्णपणे तोडला गेला होता. त्यावेळी भारतीय सैन्याला बर्फाळ हिवाळ्यात युद्धासाठी अजिबात प्रशिक्षित नव्हती.
दुसरीकडे देशाच्या फाळणीमुळे विस्थापित झालेल्या लोकांचा बोजा आधीच अर्थव्यवस्थेवर पडला होता. देशात सांप्रदायिक दंगली सुरू होत्या. सर्व परिस्थिती विरुद्ध होती. सरदार पटेल हे सुद्धा युद्ध पुढे चालू ठेवण्याच्या विरोधात होते. त्यांनी गोपाळस्वामी अय्यंगर यांनी लिहिलेल्या पत्रात म्हटले आहे की या युद्धाने आमची आर्थिक संसाधने पूर्णपणे पिळून काढली आहेत आणि हे युद्ध असेच चालू राहिले तर आर्थिकदृष्ट्या आमच्यासाठी खूप कठीण जाईल. अशा परिस्थितीतही भारतीय लष्कराने Kashmir खोऱ्यातील बहुतांश भागातून हल्लेखोरांना हुसकावून लावले होते. इतकेच नाही तर बाल्टिस्तानच्या आसपास कारगिल सारखी उच्च सामरिकदृष्ट्या महत्वाची ठिकाणेही आपण आपल्या ताब्यात घेतली होती. या स्थितीत Nehru आणि पटेलांनी पुढे आक्रमण केले नाही असे म्हणणे पूर्णपणे चुकीचे आहे. वेळ आली होती की काश्मीरच्या या भारतीय विलयाला आंतरराष्ट्रीय मान्यता मिळवण्याची. वर्षभर चालल्यानंतर पुढे जाणे कठीण झाले तेव्हा Nehru काश्मीरचा मुद्दा घेऊन संयुक्त राष्ट्रात गेले. भारत अगोदर गेला नसता तर पाकिस्तान युनायटेड नेशनमध्ये युक्तिवाद घेऊन पोहोचला असता आणि हेही स्पष्ट आहे, कारण भारताने हा मुद्दा आधी उपस्थित करून पाकिस्तानला आक्रमणकारी घोषित केले. राजनीतिक कूटनीतीच्या दृष्टिकोनातून हा भारताचा मास्टर स्ट्रोक होता. संयुक्त राष्ट्रात अमेरिका आणि ब्रिटनचा विरोध असतानाही Nehru भारताच्या बाजूने निर्णय आणू शकले आणि या निर्णयानुसार युद्ध संपवण्याचे आदेश देण्यात आले. 31 डिसेंबर 1948 रोजी युद्धविराम लागू झाला. त्याच आदेशात असेही म्हटले होते की संयुक्त राष्ट्राच्या देखरेखीखाली पाकिस्तान जेव्हा काश्मीरच्या भूमीतून आपले सैन्य आणि घुसखोर पूर्णपणे मागे घेईल तेव्हाच भारताने आपले सैन्य मागे घ्यावे आणि त्यानंतरच काश्मीरमध्ये जनमत संग्रह घेतला जाईल. युद्ध संपलेल्या सीमेला LOC असे म्हणतात. आपल्या Kashmir धोरणानुसार नेहरूंनी काश्मीरी लोकांची मने जिंकली. महाराजांवर दबाव आणून त्यांनी Kashmir भारतात विलीन करून घेतला. पाकिस्तानच्या हल्ल्याला तोंड देत भारताने काश्मीरचा बहुतांश भाग भारताच्या ताब्यात घेतला आणि संयुक्त राष्ट्रात जाऊन काश्मीरच्या विलिनीकरणाला आंतरराष्ट्रीय मान्यता मिळवून दिली. इतिहासाच्या या अत्यंत कठीण कालखंडाबद्दल आजकाल आपण एकदम हलकेपणाने वादविवाद करतो. Nehru आणि पटेल यांना शिव्याशाप देतो. पहा, अखंड भारत सारखे काल्पनिक नक्षे तयार करणे आणि लोकांच्या भावनांशी खेळणे सोपे आहे, पण राष्ट्रनिर्माणाचा पाया जीवापाड मेहनत करून त्यांचे रक्षण करण्यासाठी अपार परिश्रम घ्यावे लागते, अपार परिश्रम घ्यावे लागते.